नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे स्वातीस आर्टवे चॅनलमध्ये. आज आपण खूपच सुंदर असं कवडी शेलचा वापर करून ब्रेसलेट बनवणार आहोत. यासाठी मी कवडी शेल आणि छोट्या आकाराचे पाईप वापरले आहेत. साधारण दोन फूट लांबीचा डबल धागा घेऊन धाग्याच्या दोन्ही टोकांना पातळ सुई ओवून घेतली आहे. आता एका सुईमधून जंपरिंग घालून ती दोऱ्याच्या मध्यभागी घ्यायची आहे. जंपरिंग मध्यभागी घेऊन एका सुईने गाठ मारून घ्यायची आहे. कॅमेरा थोडासा हलल्यामुळे व्हिडिओ व्यवस्थित आलेला नाही, पण माझ्या मागच्या ब्रेसलेटच्या व्हिडिओमध्ये जंपरिंग कशी अटॅच करायची हे व्यवस्थित दाखवलेले आहे, ते व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. आता एक पाईप घेऊन त्यामधून दोन्ही सुया काढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर दोन्ही सुया वेगळ्या करून प्रत्येक सुईमध्ये एक एक पाईप घालून घ्यायचा आहे. आता दोन्हींपैकी एका सुईमध्ये एक पाईप घालून दुसरी सुई व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे त्यामधून क्रॉस करून घ्यायची आहे. अशाच प्रकारे अर्धे ब्रेसलेट ओवून घ्यायचे आहे. तुम्ही तुमच्या हाताच्या साईजनुसार हे ब्रेसलेट बनवू शकता. येथे मी दोन रंगांच्या पाईपचा वापर केलेला आहे. अर्धे ब्रेसलेट ओवून झाल्यानंतर आता मी येथे एक कवडी शेल घेतली आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे कवडी शेल दोऱ्यामध्ये ओवून घ्यायची आहे. कवडी शेल ओवून झाल्यानंतर पुन्हा आधीच्या प्रमाणेच ब्रेसलेट ओवून घ्यायचे आहे.
आपल्याला हव्या तेवढ्या लांबीचे ब्रेसलेट ओवून झाले आहे. आता यामध्ये एक जंप रिंग घालून अशा प्रकारे गाठ मारून घ्यायची आहे. दोन तीन गाठी मारून झाल्यानंतर राहिलेला धागा कट करून घ्यायचा आहे. तसेच मारलेल्या गाठींवर फॅब्रिक ग्लू लावून घ्यायचा आहे, म्हणजे गाठ सुटणार नाही. दुसऱ्या बाजूच्या जंप रिंगला सुद्धा फॅब्रिक ग्लू लावून राहिलेला धागा कट करून घ्यायचा आहे. आता येथे मी एक इयर हुक घेतले आहे. जंप रिंगमध्ये इयर हुक घालून घ्यायचे आहे. तुम्ही इथे तुमच्या आवडीप्रमाणे हुकचा वापर करू शकता. पाहू शकता, खूपच सुंदर असे कवडी शेल वापरून ब्रेसलेट तयार केले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.